एक किस्सा काय झाला सांगते का.
हं.
अं, रेल्वे बोर्डाची आम्ही मग सगळी ट्रॉफी विफी घेऊन आलो.
हं.
रेल्वे बोर्डात आलो दिल्लीत, मोठं पेपर हेडलाईन अमुक तमुक सगळं झालं.
सगळं.
आणि मग रेल्वे मिनिस्टर कोण, मधुसाहेब दंडवते.
दंडवते. बरं, बरं. हां.
तिथे गेलो, खूप कौतुक केलं आमचं. मग चांगले रेल्वे बोर्डाच्या त्या बो ह्याच्यावरती त्यांचं नाव लिहा सगळ्यांची, अमुक करा तमुक करा, सगळं झालं. ट्रॉफी दाखवली त्यांना, हे झालं. आणि मग अं, कोणी तर प्रश्न विचारला, सर आम्हाला काहीतरी इन्क्रीमेंट द्या की, नोकरीत काहीतरी बढती द्या, असे कोण तर आमच्या तिथले बोल.
असं कोणी हं.
मग आम्ही आता हे मोठी माणसं म्हणतात आपण कुठे यांच्या नादाला.
हं.
मग मी घरी आ- कोल्हापूरला आले.
हं.
कोल्हापूरला आले तर मध्येच मग काय झालं विजय, माझी बॅग रोमला गेली.
बरं.
रोमला त्याच्यात ते मेडल, ट्रॉफी सगळं ती माझीच एकटीचीच
विमानातनं हां.
कुठं गेली काय कळलं नाही. तो सगळा गोंधळ, तो टेन्शन. कोल्हापूरला आम्ही आले, विदाऊट बॅग आले, सगळे लोक रिसीव्ह मिळाले.
मग ती मिळाली का नाही? मिळाली का नाही नंतर?
कसा झाला प्रयास, सेंचुरी रेयांचे ते जे पी पाटील म्हणून होते मोठा हे, त्यांनी सगळं ते हे केलं.
हं.
आणखी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी कोल्हापुरात ती बॅग माझ्याकडे आली. त्याच्यातल्या त्या ट्रॉफी काढल्या, मग दाखवलं सगळ्यांना.
हं.
रेल्वे बोर्डाचे लोक आले होते, त्यांनाही दाखवलं.
हं.
हा सगळा प्रवास असा झाला. म्हणजे किती अडचण.
हां, तर रेल्वे तुम्ही रेल्वेच सांगत होता बरं ते हां.
हा रेल्वेचा, हा रेल्वे. मग दुसऱ्या दिवशी आम्ही जॉईन झालो कोल्हापुरात तिथे.
कोल्हापूरला आला परत. हां.
तर अं, एक हे आलं, मेसेज आला की शैलजा साळोखेंना पंधरा रुपयाची इन्क्रीमेंट मिळाली.
किती?
पंधरा रुपये,
पंधरा रुपये. हां. <laughs>
पंधरा रुपये इन्क्रीमेंट.
नॅशनल चॅम्पियनशिप नंतर.
हा वर्ल्ड चॅम्पियनशिप घेऊन सुद्धा.
ही किती साली?
हे मला वाटतं हे किती वेळा, हा रेल्वे वर्ल्ड चॅम्पियनशिप आम्ही पंच्याहत्तर,
पंधरा रुपयाची इन्क्रिमेंट.
हा सात, हा अठ्याहत्तर, सात अठ्याहत्तर.
हं. अठ्ठ्याहत्तर.
हे असं आमचा प्रवास.